नमस्कार. काल राष्ट्रवादीचा चिंतन मेळावा झाला, आत्मचिंतन मेळावा म्हणावा लागेल. या आत्मचिंतन मेळावा झाला नागपूर येथे. आता या आत्मचिंतन मेळाव्यामध्ये अक्षरशः अजित पवारांनी हात जोडून विनंती केली. या आत्मचिंतन मेळाव्यामध्ये प्रमुख आकर्षण होतं ते म्हणजे dhananjay munde. Dhananjay मुंडेंनी खूप काही मोठं भाषण देखील दिलं आणि खूप काही गोष्टी देखील म्हणजे आत ज्ञानबाजीच्या गोष्टी वाटल्या. त्याच्यामध्ये अजित पवारांनी काही कसर सोडलेली नाहीये. अजित पवारांनी त्या अक्षरशः हातच जोडले. नेमकं काय म्हटले ते एकदा बघूनच घ्या. पूर्वी चॅनलला जो सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओला तर लाईक करायला विसरतच.
कधी कधी एखादी व्यक्ती एखादं स्टेटमेंट करते, ते स्टेटमेंट केल्यानंतर काही समाजातली लोक ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे असं समजतात. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, एवढ्या मोठ्या पक्षामध्ये एवढं सांगून एखाद्यानी असं काही पक्षाला बाधा आणणारं स्टेटमेंट केलं तर त्या स्टेटमेंटची पक्ष अजिबात त्या ठिकाणी सहमत नाही. ही गोष्ट देखील आपण लक्षामध्ये ठेवली पाहिजे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा जो काही अमोल मुतकरी आहे त्या अमोल मुतकरीला तुम्ही का आवरत नाही, ते वारंवार का लोकांवर टीका करत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचं समाज माध्यमांमध्ये भाषण करत असतात. त्याला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलाय का अजितदादा? त्याला काही कॉन्ट्रॅक्ट दिलाय, त्याला काही पिशव्या दिल्या आहेत, काही खोके दिले आहेत का तुम्ही त्याला पक्षाच्या वतीने बोलण्यासाठी? बरं, बोलण्यासाठी जरी दिलंय तर चांगलं तरी बोलायला लावा त्याला. हे तुमचं आत्मचिंतन आहे का? आत्मचिंतन केव्हा म्हटलं जाईल, ज्या वेळेस तुमचे जे काही हे गुंड आहे ते पाडलेले गुंड स्वतः कबूल करतील की ठीक आहे, आम्ही आजपर्यंत एवढी गुंडगिरी केली आहे आणि या गुंडगिरीच्या माध्यमातून आता आम्हाला काहीतरी आत्मचिंतन होत आहे आणि ते आत्मचिंतन करत असताना आम्हाला पश्चाताप होत आहे आणि तो पश्चाताप आता आम्ही सगळ्यांसमोर मांडत आहे, कन्फेस करत करत आहोत असं त्यांनी जर ज्यावेळेस बोलला त्यावेळेस ते बोलतील. दुसरं म्हणजे dhananjay munde जे की आका ठरले होते आहेत असं देखील आता देखील म्हटलं जातं. आपल्याला आता त्याच्यात काही पडायचं नाही. तो जो काही वाल्मिक कराड आहे तो वाल्मिक कराडचा आका म्हणजे dhananjay munde आणि dhananjay munde तिथे आत्मचिंतन शिबिरामध्ये बोलले की आता याची सुरुवात माझ्यापासूनच मी करतो. तर तुमच्यापासून सुरुवात करायची म्हटलं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे गुन्हे कबूल करणं हे होय. आत्मचिंतन मला तरी वाटतं की आत्मचिंतन मेळावा म्हणजे तुम्ही तुमचे गुन्हे कबूल करा. पण या सगळ्यांचा मोरक्या म्हणजे आता ajitpawar. अजित पवार ज्यावेळेस हे जे काही त्यांचे गुन्हे आहेत, जे काही भ्रष्टाचार आहेत ते भ्रष्टाचार कबूल करणार नाही तर मग हे खालचे जे काही सटर बटर आहेत ते सटर बटर कुठं आपले गुन्हे कबूल करतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो की महाराष्ट्रात गाजलेला, महाराष्ट्रात नाही संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे देशात गाजलेला सत्तर हजार कोटीचा घोटाळा, तो घोटाळ्याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे अजितदादा, तेव्हाच हा आत्मचिंतन मेळावा तुमचा सफल ठरणार आहे. त्याच पद्धतीने धनंजय मुंडेंना देखील सांगू इच्छितो की तुमचे जे काही मोठे मोठे कांड आहेत, जे काही तुमच्या दुसऱ्या पत्नी वारंवार आरोप करत असता त्या आरोपांचं आत्मचिंतन तुम्ही ज्यावेळेस कराल, ज्यावेळेस तुम्ही समाज माध्यमांना सांगाल की नाही ते जे बोलतायत ते खरे आहेत, कारण की हे आम्ही करून सो केलेलं आहे आणि आता आम्हाला आत्मचिंतन करायचंय. तुमचा अमोल मुतकरी ज्यावेळेस येईल ना दादा, त्यावेळेस खरंच आत्मचिंतन ज्यावेळेस ते कबूल करेल की अरे आम्हाला देखील कशा कसे पैसे येतात, कशा कशा पद्धतीने आम्हाला कोणीतरी बोलायला सांगतं, कोणीतरी बोलायला भाग पाडतं किंवा पक्षात आम्हाला टिकवण्यासाठी किंवा हे जे सोशल मीडियाचं जग आहे, हे जे काही न्यूज मीडिया आहे, या मीडियामध्ये आम्हाला कंटिन्यू फोकसमध्ये राहण्यासाठी आम्हाला या अशा गोष्टी कराव्या लागतात. ते खरं आत्मचिंतन असणारे दादा. हे असं आत्मचिंतन म्हणजे काही नाही, तुम्ही हात जोडले आणि समाज माध्यमांमध्ये तुमच्याच लोकांना तुम्ही सांगताय की जे कोणी असं स्टेटमेंट करतील त्यांना आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही त्याला काय म्हणतात त्याला, आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही. असं कसं जबाबदार तुम्ही कसं काय राहणार नाही? जबाबदार तर राहणारच ना तुम्ही. जर तुमच्या लोक पक्षातील लोक असे कांड करत असतील, मध्यंतरी ते पुण्याची केवढी मोठी घटना घडली राव, हा तुमच्याच पक्षातील लोक होते ते, ते त्या मुलीला छळ केला, किती छळ केला पुण्याच्या मुलीला, आणि त्याच्याकडनं गाडी घोडी पैसे अक्षरशः, आणि शेवटी त्या बिचारीने आत्महत्या केली, एवढा त्रास होता. असे लोक पाडलेत दादा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये. त्यांना खरं आत्मचिंतन करायची गरज आहे. जे सगळे स्टेजवर होते ना त्या सगळ्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे आणि आत्मचिंतन करून माफी कन्फेशन करणं गरजेचं आहे. अजित दादा, सुरुवात तुमच्यापासून करा असंच आम्ही म्हणणार आहोत. एक सामान्य नागरिक, आम्ही मतदार म्हणून तुम्हाला ही विनंती करतो की तुम्ही आत्मचिंतन ज्यावेळेस करता त्यावेळेस आपल्या गुन्ह्यांची कबुली देखील करा दादा, तेव्हाच ते खरं तुमचं आत्मचिंतन असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आत्मचिंतन म्हणजे काय? आत्मचिंतन करत असताना यांनी या गोष्टी कबूल करणं गरजेचं आहे का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.